नमस्कार, मी Vikrant Vitthalrao Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. Photoshopच्या video लेसनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, आज आपण Photoshopमधील Layer प्रकार काय याबद्दलची माहिती गोळा करणार आहोत. DTP operator सर्व जे काही काम करत असतात Photoshopवर, त्यांना जर आपण सहज एक ओरल असं काही सहज विचारलं की तुम्ही लेअरचा वापर करता का, तर ते असं म्हणतील आपल्याला की लेअरशिवाय आमचं कुठलंच काम होऊ शकत नाही. तर नेमकं लेअर काय आहे आणि लेअरवर काय काय प्रयोग करता येतात, काय नेमका फायदा होतो, याच्याबद्दलचं हे व्हिडिओ दर्शन आपल्यासमोर मी vikrant manore आपल्याला सादर करत आहे. तर बघूया काय. चला मित्र, लेअर हा ऑप्शन दिसला आपल्याला. मी एक फोटो ओपन केलेला आहे. काय होतं माहिती आहे का, की समजा मी इथे ब्रश करतो आहे, मला एक व्हाईट हे घ्यायचा होता आणि मी इथे ब्रश केला समजा असा. तर बघा आपल्याला इथे चंद्र दिसतोय, हा चंद्र आणि हा चंद्र, एक चंद्र दिसतोय आपल्याला. म्हणजे मला काहीतरी ब्रशिंग करायचं, तर ब्रश करताना मी जाणून बुजूनच व्हाईट रंग घेतला. त्यानंतर मी इथे काहीतरी वेगळं ब्रशिंग करतोय. मी क्लिक केला आय ड्रॉपरला आणि इथे एक कलर निवडला आणि इथे पुन्हा थोडंसं ब्रश करतोय बघा. तर हे करताना सॉरी मी इथे पण निवडतो आणि इथे मी ब्रशअप करतोय, म्हणजे हे डाग निघून जातील इथून, हे लिहिलेलं निघून जाईल बघा. ठीक आहे. तर मला हे सांगायचं की मी हे काम करत असताना जर आपल्याला हे काम आपण डायरेक्ट फोटोवर करतो हे मात्र विसरू नका. पण मी असं अनुभवास आलेला आहे की अनेक फोटो डिजिटल फोटो लॅबमध्ये मी जात असतो आणि तिथून काही माहिती मिळते का विद्यार्थ्यांना सांगण्यासाठी, तर ती मी घेत असतो. तर तिथे असं मला आढळून आलं की प्रत्यक्षात फोटोवर कोणीच काम करत नाही. फोटोवर एक पापुद्रा लावतात, त्याला लेअर म्हणतात. फोटो एक कव्हर लावतात, त्याला लेअर म्हणतात. तर फोटोवर जर एक कागद, एक पापुद्रा, एक लेअर आपण ज्याला म्हणूया एक कव्हर, त्याच्यावर ते काम करतात आणि काम करत असताना मात्र ते फोटोवरच दिसतं. तर त्याचं गरज काय आहे की उद्या जर आपल्याला असं वाटलं की नाही हे नको आहे, हे काढायचं होतं, हेच व्यवस्थित आहे किंवा हे मला काढून टाकायचं आहे, तर तुम्हाला फार त्रासदायक होईल हो, पुन्हा टचअप करावं लागेल आपल्याला. पुन्हा हा कलर घ्या आणि असं टचअप करा, हे काढणं त्रासदायक होईल आपल्याला पुन्हा. तर त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही हे जे काम करताय ना, हे लेअरवर करा.
मी लेयरवर करण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा याला मी क्लोज करतो या फोटोला आणि पुन्हा आपण ओपन करूया. दुसरा घेऊ फार तर. हो, आणि मी इथे काम करतो आता, मग तोच घ्या ना. ठीक आहे, हा पुन्हा आणला आपण. तर आपण काय करूया, लेअरला क्लिक करतोय आणि न्यू फिल लेअरला, I mean न्यूला आपण लेअरला क्लिक करायचं. एक लेअर 1 असा नाव आला आपोआप, आपण बदलवता येतं त्याला. मी फक्त ओके करतोय. आणि इकडे काय करेल मी, विंडोजमध्ये लेअर नावाचं जे काही ऑप्शन आहे त्याला ऑन करेल. हे साईडला आलं बघा. आता मी लेअर 1 वर आहे मित्र हो, आपल्याला असं समजणार पण नाही मी हे जर ऑन केलं तर. आणि मी हे जे काही काम करतोय ना, आता लेअर 1 वर काम करतोय मी, प्रत्यक्षात फोटोवर काम करतच नाहीये. मी याला व्हाईट करतो आणि हे काम केलं मी. किंवा इथे काहीतरी आपण या आय ड्रॉपरने मगाशी हा कलर निवडला होता आणि टचअप केलं होतं इथे आणि हे काम केलं बघा. तर दिसताना तुम्हाला फोटोवर काम दिसतंय ना. समजा हा मला हा जो काळा आहे ना तो काढूनच टाकायचा आहे इथे, हे काळा नकोच आहे. तर मी बघा इथे याला क्लिक करेल आणि ब्रश घेईल आणि इथे थोडंसं हे जरासा प्रेशर कमी लावेल. माझं उद्दिष्ट ते नाही आहे, माझं उद्दिष्ट हे आहे की आपण आता सध्या जे काम करतोय ना ते फोटोवर दिसतंय, पण तसं नाही आहे. उद्या यदा कदाचित जर आपल्याला हे काढण्याची वेळ आली आणि हे पण काढण्याची वेळ आली तर आपल्याला किती किचकट गेलं असेल लेअर जर नसतं तर. आता बघा, हे बघा इथे काय, मी इथे ऑफ करतोय, क्लिक करतोय, काय होतं बघा, आलं लक्षात? हे पण आलं आणि इथला जो चंद्र होता तो निघून गेला. पाहिजे त्यावेळेला आणता येतं बघा. आहे म्हणजे आपल्याला नको असेल ना तर सरळ काढता येतं. म्हणजे जणू काही म्हणजे आपल्याला असं वाटलं फोटोवरच काम करत होतो, पण फोटोवर काम करतच नव्हतं, आपण लेअरवर काम करत होतो. मी अजून एक लेअर नवीन तयार करतो, लेअर नंबर 2. आणि पहिल्यांदा मी लेअर बॅकग्राऊंडवर आलो आणि मी हा भाग असा निवडला आपल्याला माहीत आहे मी प्रत्येक लेक्चरमध्ये फीदरबद्दल सांगितलेलं आहे. फीदर आपण दिला, आपण कॉपी म्हणतोय आणि मी लेअर 2 वर जातोय आणि इथे आपण पेस्ट करूया. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी प्रमुख फोटोला दुखवतोय, प्रमुख फोटोला दुखवतच नाहीये. बघा हे आपल्याला वाढवता पण येईल. ट्रान्सफॉर्ममध्ये चालले जा, मी हे सगळं लेअरवर काम करतोय. बघा लेअर 2 वर मी नकोय मला तो डोंगर किंवा काय काढला पण बघा, हे बघा, हे आता बॅकग्राऊंड पण निघून गेलं. हे बघा बॅकग्राऊंड निघून गेलं. मला दुसरंही एक सांगायचं आहे की जिथून तुम्ही कॉपी करतात ना, कॉपी केल्यानंतर जे काही तयार होतं ना ते पण लेअर होतं. मी समजा लेअर 2 घेतलंच नसतं आणि समजा मी बॅकग्राऊंडवर आलो आणि पुन्हा एक वेळा असं काहीतरी मी कॉपी करतोय, सिलेक्ट केलं पहिले, कॉपी करतोय आणि मी लेअर न तयार करता पेस्ट केलं, बघा काय होतं इथे बघा. तर लेअर 3 आली बघा, मी तर लेअर तयार पण नाही केली होती. तर मला दोन गोष्टी या ठिकाणी सांगायच्या आहे लेअरच्या संदर्भात. ती म्हणजे एक, लेअर का करतात तर आपल्याला प्रत्यक्ष फोटोला न दुखवता काम करता येतं आणि पाहिजे तेव्हा आपल्याला ते नष्ट करता येतं. लेअर ऑन करायची, ऑफ करायची फक्त. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की लेअर ही आपोआप पण तयार होते, ज्याला आपण कॉपी करून पेस्ट करतो. तर याच्या अगोदरच्या अनेक व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण काही भाग जर कॉपी केला असेल आणि तो जर पेस्ट केला असेल तर त्याची लेअर तयार होते मित्र, ते आज आपल्याला समजतं आहे. तर तो एक भाग आहे. बघा मी ऑफ केला याला. आता ही इथेच आहे ना, त्यामुळे आपल्याला दिसत नाही. बघा इथे, हे बघा इथे, हे बघा आहे. तर हा प्रकार होतोय लेअरचा. लेअरबद्दल आपण बोलतोय. लेअरमध्ये आपण जी लेअर तयार केली आहे त्याची आपल्याला अशीच लेअर पाहिजे असेल पुन्हा, किंवा ही जी लेअर, ही लेअर मला अशी हवी आहे, तर मी त्या लेअरवर येईल आणि डुप्लिकेट म्हणेल. लेअर 2ची लेअर कॉपी झाली बघा.
तर असं आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. तर आपल्याला डुप्लिकेट म्हणजे ज्या लेअरवर आहेत त्या लेअरची डुप्लिकेट होते, मला नको आहे तर मला डिलीट पण करता येते. हे बघा, डिलीट पण झाली. ही जी डिलीट होत होती ना, ही ऑन ऑफ होत होती, डिलीट नाही होती. आत्ता जी आपण केली ना ती डिलीट केलेली आहे. लेअरमध्ये काम करत असताना एक त्रासदायक होतं, पण त्याचं सोल्युशन मी आपल्याला लगेच सांगू इच्छित होते. म्हणजे असं आहे की मी आता समजा ब्रश घेतला आणि मी असं क्लिक करतोय, तर बऱ्याचदा आपल्याला समजून येत नाही ते काम कशावर होत आहे. तर एक लक्षात ठेवा, ज्याच्यावर आपल्याला काम करायचं आणि त्याच्यावर क्लिक करायचं, इथून इथे क्लिक करायचं, इथे क्लिक करायचं, ज्याच्यावर काम करायचं आहे. समजा मी ग्रॅडियंट करतोय, आता बघा ग्रॅडियंटला काय, कुठे ग्रॅडियंट लागला बघा, बाकीच्या लेअरला धक्का पण नाही लागला. तर मला पाठीमागे द्यायचं म्हणून पाठीमागे केलं मी. मी लेअर 2 वर जर असेल तर इथे तर डायरेक्ट लेअरवरच ग्रॅडियंट तयार झालं. सांगायचं मला हे की ज्याच्यावर तुम्हाला काम करायचं ना लेअरवर, त्याच्यावर इथून मात्र जायचं. तसं बघायला गेलं ना तर ह्या मूव्ह टूलने सुद्धा आपल्याला लेअर निवडता येतं. लेअर 2 हे बघा, बॅकग्राऊंड, लेअर 3 बघा, लेअर 1 दिसलं हे बघा. आपल्याला हलवता पण येते ना लेअरवर काम करून आपण इथे इथे आवाज किंवा इकडे असं, इकडे असं हलवा, किती छान दिसतंय बघा. त्यानंतर आपण चाललो दुसरीकडे, ते म्हणजे काय की न्यू फिल लेअर, इथे सॉलिड कलर, ग्रॅडियंट आणि पॅटर्नच्या. तर मी काय करेल, या सर्व लेअर काढून टाकतो आणि बॅकग्राऊंडवर येऊन एक नवीन लेअर तयार करतो आणि त्याचा अर्थ सांगतो नेमका. न्यू फिल लेअर म्हणजे नवीन एक लेअर तयार होईल सॉलिड कलरची. तर कलर कुठला हवा असेल तर तो कलर आपल्याला निवडता येतो आणि त्याचं पर्सेंटेज आपल्याला कमी जास्त करता येतं इथे. आणि ओके म्हणूया. त्याने नाव दिलं, आपल्याला पण नाव देता आलं असतं. तर बघा इथे आपल्याला कलर निवडता येतोय, कुठला कलर आपल्याला हवा असेल ना तो कलर आपल्याला घेता येईल मित्र हो. तर ही सॉलिड कलरची आहे, मला नको आहे, किंवा डबल क्लिक केलं तर पुन्हा ते आपल्याला कमी जास्त करता येतं किंवा इथून बदलवता येतं. ही झाली न्यू सॉलिड कलर, मी काढून टाकली ती लेअरला. दुसरी नवीन एक लेअर आहे ग्रॅडियंटची, याला मी पर्सेंटेज कमी करतो, ओके म्हणूया. हे ग्रॅडियंट आहेत बघा, अशा पद्धतीची मला या ठिकाणी ग्रॅडियंटची लेअर तयार करता येते. मी ऑफ करतो आहे. अजून न्यू लेअरमध्ये कुठली लेअर आहे पॅटर्नची, की मला जर मी हे पण कमी करेल, ऑपॅसिटी म्हणतात त्याला, ओके म्हणेल. आणि मला जे कुठलं पॅटर्न हवं असेल ना ते पॅटर्न मी निवडतो इथे. तर मी याचं स्केल तर कमी करेलच, नाही याचं नाही आहे, मी कॅन्सल करतो. पॅटर्नच्या लेअरला आपल्याला पॅटर्न फार कमी कॅपॅसिटी जर केली ना तरच ते आपल्याला दिसेल. आता व्यवस्थित वाटतंय बघा, आता व्यवस्थित वाटतंय. ओके, तर तीन लेअरबद्दल आपण समजलं. न्यू म्हणजे काय, नवीन लेअर तयार करता येते. डुप्लिकेट म्हणजे ज्या लेअरवर आहे त्याला आपल्याला डिलीट करता येते, मी डुप्लिकेट करता येते. डिलीट म्हणजे ज्या लेअरवर आहेत त्याला आपल्याला काढून टाकता येते. न्यू फिल लेअरमध्ये तीन प्रकार बघितले. पुढे निघालो आपण एका वेगळ्या गोष्टीसाठी, आणि ती म्हणजे अशी आहे की कशा पद्धतीने आपल्याला लेअर जे आहे ते अरेंज करता येतील मागे पुढे. तर मी या लेअर ऑन करेल, या ज्या आहेत ना या ऑन करेल, आणि आपल्याला या मागे पुढे करता येतात का बघूया. मी 2 नंबरच्या लेअरवर आहे, सेंड टू बॅक, हे पाठीमागे गेली बघा ही. किंवा मी आता राईट क्लिक करून लेअर 3 वर आलो, हिला पाठीमागे करू याच्या. अजून एक वेळा सेंड टू बॅक करायचं, हे बघा गेली पाठीमागे, आहे पाठीमागे याच्या. तर एकमेकांवर जर लेअर असतील तर त्या लेअर आता आपल्याला पुढे पण करता येईल. आता ही मागे आहे ना तर फ्रंट म्हणा, अरेंज फ्रंट आली बघा पुढे. दोन लेअर एकमेकांवर असतील ना तर त्या लेअर आपल्याला मागे पुढे करता येतात. आता ही जी लेअर आहे ना, ही लेअर 1 ही याच्या मागे आहे ना, आपण याच्या पुढे करूया, लेअर फ्रंट म्हणायचं, आली पुढे. तर आपल्याला लेअर मागे पुढे करता येते. दोन लेअरचा ग्रुप पण करता येतो. समजा दोन लेअर आहे माझ्याकडे, ही एक आहे लेअर 2 आणि ही आहे लेअर 3. या दोघांचा मला ग्रुप करायचा आहे. ग्रुप बघा दोन एकत्र आल्यात त्या, एकत्र होऊन गेल्यात त्या. मगाशी मी आपल्याला हे सांगितलं की आपल्याला लेअर खाली वरती करता येतात, तर तुम्ही असंही करू शकतात. बघा, हे असं ड्रॅग केलं ना आणि सोडून दिलं ना इथे आणून, हे बघा आहे झाली इथे मागे, किंवा याला ड्रॅग करायचं असं खाली इथे सोडून द्यायचं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला लेअर मागे पुढे करता येते, ग्रुप करता येतो लेअरचा. हाही प्रकार आपण शिकलेलो आहोत. आपण अजून एक प्रकार शिकणार आहोत, तो म्हणजे ॲडजस्टमेंट लेअर. आणि ॲडजस्टमेंट लेअर आणि लेअरच्या स्टाईल. आता ॲडजस्टमेंट लेअरमध्ये काय की आपण जे इमेजमध्ये ॲडजस्टमेंट केलं आहे ना ते आता लेअरवर ॲडजस्टमेंट होईल मित्र हो. हेच आहेत बघा, ब्राईटनेस, कलर, ह्यू सॅच्युरेशन. आठवतं का अगोदरचा व्हिडिओ? तर इथे पण आपल्याला ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट कमी जास्त करता येईल मित्र हो. आता आपण लेअरचा करतोय, आता ही पुढे म्हणून होणार नाही, मागे आहे सगळ्या. तर आपल्याला एक वेगळ्या फोटोवर निघालो मी, आपल्याला चांगलं समजण्याचा माझा प्रयत्न आहे. आणि याच्यावर आपण करूया तो ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट, एक नवीन लेअर तयार होईल. इथे बघा आपण, बघा इथे आली ती लेअर. तुम्हाला कसा कॉन्ट्रास्ट पाहिजे, कसा ब्राईटनेस. आपण डायरेक्ट फोटोवर काम करायचो बघा पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. आता फोटोवर ना काम करताय, लेअरवर काम करतोय, कारण आपल्याला जर नको असेल तर हे काढणं त्रासदायक झालं असतं. इथे फक्त आपल्याला ऑफ करायला लागेल. तर अशा तुम्ही ज्या लेअर आहेत ना त्या colour balance, brightness, contrast, invert हे सगळं करू शकता त्याच्यावर. आपल्याला हे लेअरवर झालेलं आहे, प्रत्यक्षात आपण फोटोला दुखवलेलं नाही. बघा, नको असेल तर लगेच काढून टाकता येतं, पाहिजे असेल तर लगेच लावता येतं. मग ती कुठलाही कलर असू द्या किंवा कुठलाही ॲडजस्टमेंट असू द्या, ब्राईटनेस असू द्या, लेवल असू द्या, जे काही आपण करतो ना ते कमी जास्त जर मला करायचं असेल तर लेअर आपण न्यू ॲडजस्टमेंट लेअर केल्यानंतर लेअर कंटेंट ऑप्शनला जर आलं तर पुन्हा आपल्याला त्याच्यावर काही एडिटिंग करायचं असेल, काही चेंजेस करायचे त्या लेअरवर. लेअरचं काम झालं पण मला अचानक त्याला काहीतरी चेंज करायचं आहे, तर आपण त्या लेअरवर येऊन चेंज लेअर कंटेंट किंवा लेअर कंटेंट ऑप्शनवर जाऊन करू शकतो आपण. चेंज लेअर कंटेंटमध्ये कलर बॅलन्स लेअरवर आहे असं टिकमार्क दाखवलेलं आहे. आपण ब्राईटनेस कॉन्ट्रास्टवर गेलं तर ब्राईटनेस कॉन्ट्रास्ट आपल्याला कमी जास्त करता येईल.
दोघांमधला अर्थ कळला का आपल्याला? चेंज लेअर कंटेंटमध्ये कुठलीही जी लेअर आहे ना त्या लेअरवर जाऊन आपल्याला ते काम करता येतं आणि इथे प्रत्यक्षात ज्या लेअरवर आपण आहे त्या लेअरवर डायरेक्ट काम करता येतं. न्यू ॲडजस्टमेंट लेअर ज्या लेअरच्या ज्या स्टाईल आहेत ना त्या स्टाईल मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर आपल्याला माझा हा व्हिडिओ समजला असेल, जर समजला नसेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. माझं नाव vikrant Vitthalrao Manore आहे. मी जळगावचा रहिवाशी. माझा मोबाईल नंबर इथे 9890068468. Vikrant Manore माझं नाव आहे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, व्हिजिट द्या. काही त्रुटी असेल तर मला कळवा आणि काही तुम्हाला समजलं नसेल तर मला कृपया तुम्ही कळवा. मी निश्चितच आपला प्रॉब्लेम जो आहे, समस्या जी आहे या विषयाच्या संदर्भात ती सोडवण्याचा प्रयत्न करेन. Thank you very much.